तिकडे बस, तिकडे बस जा.
काहीतरी गिफ्ट आणलेलं आहे, तर तो आणायला चाललं, बघूया काय आणलंय ते.
एवढी पॅकिंग आहे.
मजबूत आहे ते.
Hello guys, welcome to my channel Jassi's Day Out. माझ्या जस्टिस डे आउट चॅनलवर तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आमच्या काकूचा बड्डे आहे, तर आज आम्ही बड्डे सेलिब्रेट करणार आहोत. तर त्याचाच आम्ही छोटासा व्लॉग बनवणार आहोत, तर तुम्ही पण माझ्या व्लॉगशी कंटिन्यू राहा. तर बघूया आता पुढे काय होते. तर चला. हा बघा, मीत बघा आता चाललेला आहे. मम्मीला काय गिफ्ट आहे ते, तर आता मी त्याच्याकडेच फोन देते. जा रे.
हे मी त्याला पाण्यात पिवायला.
ही माणसं येणार नाही तुम्हाला वाटेल.
सो गायज, मैंने फ्लॅटवरून हे गिफ्ट घेतलेलं आहे मम्मीसाठी. सो आता तिचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहेत आम्ही. तुम्ही पण बघा कसे आम्ही बर्थडे सेलिब्रेट करतो. सो गायज, मी आता घरी आलो आहे गिफ्ट घेऊन. सर्व मंडळी रेडी आहेत बर्थडेसाठी. सो मी आता लपवतो गिफ्ट, मम्मी आल्यावर आपण खोलू.
ज्योत्स्ना काकू आलेले आहे, बर्थडे गर्ल. हे बघा, एवढी लोक थांबलेले आहेत बर्थडेला.
ओय, कचरा कर ना तू.
हे बघा, जिष्णू आता काहीतरी बलून घ्यायला चाललेला आहे. फटाके बापा. जिष्णू कुठे चालला बघा.
इकडे नको जाऊ, इकडचं बंद असते.
जिष्णूच्या प्रतापामध्ये त्याला हेल्प करतात. काय गो बनविता ए काय रे बनवता?
पटापट कर.
काय? ब्लास्टर, ब्लास्टर बनवतात जिष्णू.
दादा,
हे बघा, जिष्णू बघा कसा दिसता.
मी चाललो घरी.
ब्लास्टर बनवायला. मंदाना पण आलेला आहे मेणबत्त्या घेऊन. केक आणलाय हेमंत नानाने ज्योत्स्ना काकूसाठी.
याच्याशी काय केक?
हा.
ए, ढंढन ढंढन.
हा बघा केक.
ए बघा माझा फोटो.
बघा फुगे फुगवतो. आता काय करशील जिष्णू? त्याच्यात आता ते हे भरेल बलून.
खुर्चीत पडला.
कुठे गेला?
खुर्ची.
कचराच पाहिजे, मज्जा नाहीये.
जा तिकडे बस, तिकडे बस जा.
आता चला काकूचा बर्थडे करूया. गो ते बनवलास.
ते काय गाणं टाकत जा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday dear Jyotsna Kaku, happy birthday to you. जिष्णूचा पचका. <laughs> दिन ये आए बार बार दिन ये गाए, जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Jyotsna Kaku. Happy birthday to you, happy birthday to you Jyotsna Kaku. आले आले.
त्याला दे, त्याला दे चेन. ते चॉकलेट घे, चॉकलेट.
अरे ते पानू का?
अरे पान मध्ये मी बोलतोय.
अरे बाबा,
पान कुठलं?
त्या डिश मध्ये वाट.
चला आता केक मानसी कटिंगला चाललेली आहे. आई जाता बघा, मीतने मम्मीसाठी काहीतरी गिफ्ट आणलेलं आहे, तर तो आणायला चाललं. बघूया काय आणलंय ते. हे बघा, मम्मीला त्याने गिफ्ट आणलंय. थांबा.
मानसी, पोळीमध्ये वेफर डिश आहे बघ.
काय आहे बघ बघ. हे बघा गिफ्ट.
अगं ते उघड. उघड बघते. बस.
मी बघूया काय आहे.
मानसी. वेफर आहे. त्याचं 2 दिवस मार वाचला.
हम्म.
फ्रेम आहे, फ्रेम
काय आहे बघूया काय आहे.
आया, केवढी पॅकिंग आहे.
मजबूत आहे ते.
नाही तर जिष्णू.
तिकडून नाही, टेप खोल.
टेप खोल.
हे असं वरणा पकड ना, ते अर्धवट दिसत. वरणा पकड.
ते लोक बसले ते.
काहीतरी भारी आहे.
पकड तू.
गिफ्ट पॅक ये आहे गिफ्ट काय?
काहीतरी गिफ्ट पॅकिंग आहे.
अरे साईडला होणार आहे.
मोठं काहीतरी आहे.
जॅकझून काय आणलंय? फुगे आणले.
दाखव मला, दाखव.
दाखव दाखव.
खोल खोल खोल.
पिक्चर मेरी काय रे फोटो?
हा, तुम्ही फ्रेम बोलला.
मग फ्रेमच काय करते?
आता त्या फ्रेम मध्ये कोण कोण आहे बघूया.
फ्रेमची स्पेलिंग काय प्रेम असते का?
आहे ससे बदक
सशे बदक.
हरण. त्यामुळे दिसणंच नाही आहे.
दाखवा. हया फ्रेम बा मस्त आहे.
जिष्णूचा नाही आहे.
हे बघा फ्रेम दिलेलं आहे मीतने.
हो.
दाखवा. हा इब फ्रेम हया मीतू आहे हया.
तो काढलेला.
सगळे फोटो फोटो दाखव.
हे बघा, हे बघा फोटो आहेत सगळे. मितसांची फॅमिली आहे बा. हा मस्त आहे. हे बघ काकूला असं गिफ्ट दिलेलं आहे. हे बघा. हा हे बघा, हे बघा यांचं प्रेम.
कैची उचल पहिला कैची उचल ना बाबा.
मस्त गिफ्ट आहे बघ.
हे केक नको वाटते कोणाला.
बघू इथे दे. काय
हे बघा, जा खा एकटीस.
इकडे दे.
हे बनाना कसं वाटलं तुला?
छान मस्त.
बघ तुला वाटलं मी देऊ नाही शके.
मीतने दिलेलं आहे.
बघ दोघांचे फोटो तुमचे.
मीतने छान गिफ्ट दिलेलं आहे.
जिष्णू आहे त्या म्हणजे बघ जिष्णू कुत्ता.
आपण जश्न
कृष्णा बनलेला.
अरे हया हाय बुटकाचा. हे आता बघूया केक कापायची मानसीची गाय चाललेली आहे. हे बघ पसारा असा पडलेला असतो आमच्याकडे बर्थडे असला का किचन मध्ये.
मानसीला आम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे.
कॉन्ट्रॅक्ट दिले केक कटिंगचं 50 रुपये दिवसाला.
मीच काम
अगं तू वेफर आहे बघ. गाईज काकूचा बर्थडे वगैरे झालेला आहे, तर आता आम्ही झोपायला चाललेलो आहोत. आणि आजचा माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, गुड नाईट.